नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. काल बघा मित्रांनो, तुम्ही सगळेजण म्हणत होता फ्रीज आणा, फ्रीज आणा, तर मी डायरेक्ट फ्रीज आणला आणि पूजाला सरप्राईज दिलं. पण आमच्या आईच्या अपेक्षा थोड्याशा वेगळ्या, तिला पाहिजे टीव्ही आणि वॉशिंग मशीन. वॉशिंग मशीन पूजेला पाहिजे असं तुम्ही म्हणताय, तर चला बघूया, ते पण घेऊ कधीतरी. आणि इकडे बघा भातवड्या करतात आई आणि पूजा. आई, कशाच्या भातवड्या आहेत हे? तांदळाच्या भातवड्या आहेत. आणि रात्री तर पाऊस पडला आणि कधी वाळायचं ग आता? बरं चल, जेवायला देते पूजा का हाताने घेऊ? ओके, हाताने घेतो आता. तर चला आता मला जेवण करायचंय आणि हातानेच घेऊन खायचंय. पूजा तर काय तिकडं बिझी आहे. हा ऑफिसमध्ये कुठे चालू आहे, किचनमध्ये जायचं मला. आप्पा निवांत झोपले. आणि आज मी ही जरा बोकडावणी वाढलेले केस कमी करणार आहे, प्लस पिहूला कपडे पण आणायला जाणार आहे, कारण तुम्ही बरेच लोक कमेंट करत होते की कॉटनचे कपडे घ्या घ्या घ्या, बट मला टायमिंग भेटत नव्हता. आज जरा वेळ काढलाय फॅमिलीसाठी, आज सगळ्या गोष्टी करणार आहे मी. तर चला आता जेवण करू सगळ्यात पहिल्यांदा आणि त्याच्यानंतर मॉलला जाऊ. मला पण कपडे घेऊ, पिहूला पण घेऊ, चप्पल पण घ्यायची आहे आम्हाला, केस पण कापायच्यात, सगळं आज करायचंय. आणि शोरूमला पण जायचंय गाडी घेऊन. बघा फ्रीज असा लावलेला आहे इकडं आणि फ्रीजमध्ये स्टार्टिंगला काय ठेवलंय काय माहिती, काय काय ठेवलंय हे बघा. पूजाने एवढं सामान ठेवलं इकडं, कोकम, मध, लसूण सगळ्या गोष्टी ठेवल्यात आणि एकदम आणि थंड लागतंय सगळं हे बघा.
रिकामं दिसतंय परत तुम्ही भरलेलं दिसतंय.
आणि पाठीमागं अशी जागा सोडायची असते असं म्हणते, त्यामुळे जागा एवढी सोडली. कॉम्प्रेसर असतो, गरम होऊन फुटतो बिटतो. आणि रात्री कधी पाणी ठेवलं होतं, लय गार झालंय.
आता ठेवलं.
आताच ठेवलेलं काय? आणि हे बघा पाणी गार पण झालं. ए झालं का जेवण? आता दोघी जेवायला बसलाय, परत म्हणू नको आय ही मागं राहिली म्हणून मी जेवली नाही आणि तू मागं राहिली म्हणून मी खाल्लं नाही काय. औ औ पिवडी, आणि हिला आंघोळ घाल जा बघा तेव्हा पारोशीच असते. ए आणि तू मागं लागू नको, तुला एकदा सांगतो या. जाऊ दे जरा कुठतरी एकट्याला. माग लावू नको कृष्ण, मी सपकीन. काय पाणी नको बाबू. ए तिला थंड पाणी पाजू नको बरं का पूजा पिवड्याला. जेव्हा बघल तेव्हा कृष्ण मागच लागत असतो या. हा चालेल का?
झाडाई.
हा बघ, हा कसा वाटतोय. कटणीला तिकडं गर्दी होती, त्याच्यासाठी आम्ही म्हणलं अर्ध्या तासाने जावं तिकडं. आणि सध्या आम्ही आलोय पिहूला कपडे घ्यायला, सुती कपडे झोपताना वगैरे घालाय किंवा रेग्युलर वापरायला. हे बघा 1.5 ते 2 वर्षाच्या मुलांना, मुली पण वापरू शकतात ना हे. छान आहे का?
हा एक कॉम्बो आहे, मस्त आहे. माझ्यासारखं दिसतंय आरशात. सागर इकडे, माझ्यासारखं दिसतंय.
हे तुम्हीच आहे, चला गप तिकडे. हे दे, दे, दे.
हा सागर, ओके, पॅन्टी मस्त आहेत बघ, घेऊन टाक एक. चल लवकर पाटकीना. लयच बिल झालं रे.
मग खतरनाक बिल झालं.
दे चल. चला. एवढं बिल होईल म्हणून अपेक्षा नव्हती. एक 2-3 हजार होईल म्हणून असं वाटलं, पण जवळजवळ 5,500 रुपये बिल झालं आमच्या दोघांचं.
जरा अतिच बिल झालं.
पिहूला पण कपडे घेतली, कृष्णाला पण घेतली, सागरला पण आणि मला पण घेतली.
आमचं सेमच असतात कोण मिक्स का.
हा. आता हा माझा करणार आहे केस कलम. अभी उड़ा रहा है, ये उड़ा रहा है सब बाल वाल. हमें कैमरे को हाय बोलो. ओके, हेलो. आताच कटिंग करून आलो, कपडे घेतले. आता आम्हाला घ्यायच्या चपला. हे बघा, सागर इथून बसलाय आणि सागरने एवढ्या, अरे काय लेडीजच्या चपल्या बघत होता काय?
नाही नाही, त्यांनी बघितलं कस्टमर आधीच होतं.
हा हा, लेडीजच्या वय. एक चप्पल घेतात पण ढीगभर उचलतात हा.
लय त्रास आहे बाबानो. या आमच्या दुकानात स्वागत आहे.
बापा बसले मला 10 नंबर लागतो.
तर हे एक चप्पल बघतोय, कारण बुट वापरून वापरून कंटाळा आलाय.
काय फायनली सँडल कसं काय वाटतंय?
ती नको.
तर आता चपल्या बिपल्या घेतल्या. आता गाडीचं थोडस काम आहे, तर मी सागरला पाठवणार आहे शोरूमला गाडी घेऊन आणि मी घरी जाऊन काम करत बसणार आहे. तर चला, जाता जाता आपण आंबे खायला घेऊन जाऊ, फ्रीजमध्ये ठेवायला कलिंगड पण घेऊ. बघूया थंड कलिंगड खाल्लं किती छान वाटतंय. एवढं खायला घेतलंय बघा फ्रीजमध्ये ठेवायला. फ्रीज नवीन आहे म्हणून सगळं नवीन घ्यायचं लगेच. ए पिहो,
आयो पप्पा, तुम्ही आला. पप्पा, मला खाऊ आणला. पप्पा, तुम्ही द्या इकडे, मी घेते. पप्पा, पप्पा, द्या, हातात द्या. हा काय? दरवाजा उघड वय, बरोबर उघडते. ए आजे, दरवाजा उघड. पप्पाने खाऊ आणला, खाऊ खाऊ आणला. दरवाजा उघड की. पप्पा, आजी लवकर ये ना. बया बया बया, कलिंगड आणलेलं दिसतंय ग पप्पानी. थांबा, दरवाजा उघडते हा.
चल. धर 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 धर, घे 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 घे, उचला उचला.
एक एक उचल, एक एक उचल.
उचल उचल. ए 10 किलोचं असं सगळं उचल.
हे सगळं माझं पप्पा, कोणी सुद्धा घ्यायचं नाही, हात लावायचं नाही. पप्पा, तुम्ही काय घेतलं? द्या माझ्याकडे, द्या द्या. आ, हे बघा, मी असं घेणार, फ्रीज मध्ये ठेवणार, गार गार करणार, सगळं खाणार. तुम्ही काय घेतलं पप्पा माझ्या कलिंगड? पप्पा, पप्पा, बरं असू दे बाया, मला झेपतच नाही. कसं उचलू आता? बया बया बया, पप्पा, माझ्या वजनापेक्षा जास्त वजन आहे किंवा आता कसं उचलू? बया, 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 बया. असू दे, तरी पण मी कुणाला देत नसती. आता वडीतच नेते याला. उचललं नाही मला पप्पा. याच्यावर बसू का आता? बया, पप्पाने कसं वडीत चालवलंय बोकड वल्ल्यावाने. दादा काय सांगतो? नाही, मी तुला देत नसते, नसती देत मी तुला, मी घेऊन जात असती. हा, आता अशी वडती नेऊन.
तू रोजच एक ड्रेस घालतो, मी तुला कपडे आणले तर गाडीत आहेत पण. या बघा, सकाळी यांनी पापड्या बनवलेल्या.
बोलायचे.
वल्याच आहेत अजून. आणि पूजा म्हणते उरलं. काय झालंय? काय अगे पोरांनी केलंय हे बात आहे. कधी वाळायचं ग पूजा? कधी ह्याला ऊन बीन पडायचं?
अहो, चांगलं ऊन पाहिजे. हो का वाळ काहीतरी येते का बघा की, साडीचा आणि ह्याचा कलर सेमच.
ह्याला ऊन पाहिजे. आता काय केलंच आहे, ही साडीचा कलर सेम दिसतो ह्याचा आणि पिवळीला बसवलं तर सगळाच कलर सेम.
हाय का होत ही तिकडं खट्टा असतं का नाही मनाला?
हा हा हा.
तर वाळल्या असतं.
हा, वाळ्या नाही नाही, खवायचा नाही, वाळ्या असत्या.
तुम्ही खवायचं.
डुकर बिकर हिंडत यात मस्तपैकी कडने टुकरून टुकरून घेतलं असतं.
हाय, म्हणून आपल्या इथंच टाकल्यात वाळायला.
कधी का वाळणार? पावसाला गेलं दुधू दुधू दुधू.
दुधू नाही, फॅन खाली वाळायला टाकायचं.
मग जा टाक जा. सागर, काय आहे हे?
पाऊस किडे, पाऊस किडे.
पाऊस किडत का मच्छर आहेत ना का? आईचा घोरे. अरे इथं पिवडी बिवडी कशी झोपायची? अरे एखादा कानात बिनात गेला तर काय वल्या झाला का?
अहो, हे नाही, 4 मिनिटं.
हा हा.
4 मिनिटात सगळे बाहेर जायचे.
पण इथं कसं काय आले? ह्यांना लाव बरं पटकीनं पटकन. कुठे आहे बाहेर? कुठे इथं?
बरोबर बरोबर बघ इथं ना काय, ह्यात सगळ्यात गोष्टी ती बल बंद कर.
आईचा ए बल चालू केलं की चालू होतंय का?
कापड्यात शिरते. लगेच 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 सेकंदात.
आईच्या गावात. सागर, सागर, एक काम कर, हे आपला आपला कूलर चालू कर, कूलर. मित्रांनो बघा, पाऊस पडलाय ना, त्याच्यामुळे बघा इकडे घरात पण कसं काय झालं एवढं इकडं.
लाईट बंद करा. लाईट चालू आहे, दरवाजा उघडा आहे ना.
लाईट चालून दरवाजा उघडा. एक काम कर आता, कूलर चालू कर बरं. कुठं जात्यात बघू हे.
कुठे नाही, 4 मिनिटात आता ही पेन्सिल पेन्सिल सगळी मारते सगळी एक कोपऱ्यात चालली.
हा हो, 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 हो. चालली उडून, उडून चालली का?
ही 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 चला की.
अरे पण हिथंच उडते, जाणार कुठं हे उडून? हिथंच उडणार, एक हिथंच गोंग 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 gong करणार.
हो,
सागर, ए शंभू, तेलामध्ये पेपर भिजव, एका ठिकाणी अडकव, त्या पेपराला सगळी चिटकून बसतात. नाहीतर कानात जर शिरलं ना पोरांच्या पिवडीच्या बिवडीच्या.
मला किती आंबा खातो
आंब्यावर एक आलतं का? हे काय करा गाड्या, ह्यांना मारून टाका गाड्या, काय तरी मारून टाका, नाही तर बाहेर हाकलून द्या, काय करा पण करायचा बंदोबस्त लावा. काहीतरी बंदोबस्त लावा गाड्या. हा, पुन्हा नाही तर लोक म्हणायचे "हा, पहिले जुरा जाते, आता किडे झाले."
ती सांगा पावसाचं किडे.
पावसाचं किडे येते.
हा, आता केस
काय हो, काय बाथरूम मध्ये शिरायला लागली, बंद कर.
मोबाईलच्या बॅटरीने ह्यांना असं न्यू बाहेर नेऊन तिकडल्या लाईटीला सोडून.
उंदरांसारखं का ती पवा वाजवत. एक काम कर, लाईट्या बंद कर इथल्या.
बाहेर बंद कर.
हा, नाही नाही, आणि एक काम कर आता, बॅटरी चालू कर आणि ते बॅटरी अशी घेऊन जा.
हा हा, सगळे सगळ्यांना तसं बाहेर घेऊन जाऊ.
शंभू गावत्यात कर.
हा. हे सगळ्यांना गोळा करून ठेवलं इथं. आता हळूहळू ह्यांना पुढं पुढं आणतो बघ कसं.
हळूच हळूच मागे रोखिया दारात डायरेक्ट पार्सल.
मग शर्टात घुसलं.
ह्या बघा, शंभूने लय भारी आयडिया केली. बॅटरी आणून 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 हे का उजेडाने सगळी सगळी इकडे येतात. आण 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 सणा तिकडं आण.
पप्पा, मला बघा एक रुपया सापडला. पप्पा, ही धरा, ठेवा माझा रुपया आणि मला मोठे झाल्यावर द्या, मी याचा मोबाईल घेणार. आजे आजे, नीट ठेव बरं का माझे पैसे.
तर चला मित्रांनो, आता जेवण करतो मस्तपैकी आणि झोपतो. उद्या मला शूटिंग करायचे बरंच काही. आणि हाय ना पिऊ बाबू, शूटिंग करायचं ना आपल्याला. अगं माझं पिलू लय हुशार आहे. बघू जरा फ्रीज मध्ये काय काय हाय. अयो, काय वाफा निघत्यात रे, लय भारी वाटते ह्याच्यात.
कमी ते जास्त करायचं काय नाही त्याच्यात.
हाय की, हाय की, हाय की. ओके, ह्याच्यात काय ह्याच्यामध्ये हाय की नाही?
बटन कुठे येते तिथे?
हो ओके, कमीच केलंय की. ओके, कमीच आहे की.
ठेवलं टाका अजून.
लय हे करू नको, लय फुल करू नको.
हा, लय भारी वाटतंय. ह्याच्यात बर्फ झालाय का रे सागर? लय गार लागतंय अगं. बरं झालं ह्याच्यात झोपू का काय मी? लय भारी वाटतंय ना का, एसी होण्याच वाटतंय.
रात्री आता रातभर झोपलो होतो फ्रीजमध्ये.
काय खालच्या कप्प्यात काय काय बघू. अरे बाबा, अरे बाबा, ह्यांनी तर माळवच भरलं सगळं कप्प्यामध्ये. अरे वा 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 वा.
ते पेरू आहे ना खालच्या ह्याच्यात ठेवा वरच्या ह्याच्यात.
अयो पिवड्या, ह्याच्यात अंडे ठेवायचे असतात बाबू. हिला फुटकोय आल्यात का मच्छर चावल्यात गय बाया बाया बाया.
त्याला ठेवा फ्रीज मध्ये.
चला ठीक आहे या. काय हा हा हा, चला आता जेवण करून झोपू.
तिला हे खायचं.
हा चला, गुड नाईट.